नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Borgude I P L biological limited या पेजवर आपलं सहर्ष स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की कांदा पिकातील तणनाशक तणाचं नियंत्रण. तर तणाच्या नियंत्रणामध्ये आपण ऑक्झी किंवा Quizalofop हे दोन्ही आपण बऱ्यापैकी साधारण नव्वद टक्के हे दोन्हीच कंटेन असणारे आपण औषधं हे फवारत असतो. तर आपल्या भाषेमध्ये आपण त्याला विविध नावाने आपण कंपनीच्या नावाने ओळखल्या जातो. तर त्याच्यामध्ये आपण ऑक्झी आणि क्विझा Quizalofop हे आपण वापरत असतो. तर त्यामध्ये आपण असं कोणतं औषध आहे जे वापरल्यानंतर आपण त्यांची आपण बऱ्यापैकी त्यांचे रिझल्ट आपण वाढवू शकतो. तर आपल्याकडं असं एक औषध आहे की त्यांचं आपल्याला त्या दोन्ही पण तणनाशकांचे आपल्याला पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत आपण त्यांचे रिझल्ट वाप चांगले वाढवू शकतो. आणि आपल्या तणासाठी तण मारण्यासाठी सगळ्या प्रकारचं तण मारण्यासाठी आपल्याला नक्कीच पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत आपल्याला फरक हा पडू शकतो. तर असं आपल्याला I P L biological कंपनीचं आपल्याला बी डबल ई बूस्ट हे आपलं बायो एफिशियन्सी इनहॅन्सर आहे, जे आपलं तणनाशकाची पॉवर हे बऱ्यापैकी तुमचं वीस ते पंचवीस टक्के हे वाढू शकतं. तुम्ही आता गोल हे मै कांदे आपले पंचवीस दिवसात झाले, महिने झाले, तर आपण साधारण गोलची फवारणी करत असतो. तर गोलमध्ये आपण प्रति वीस लिटरच्या पंपासाठी आपल्याला हे आपल्याला एक दहा ते वीस एम एल प्रति पंपाला वापरायचं आहे, दहा एम एल वापरायचं आहे. अर्धाने आपण त्याचं प्रमाण घेऊ शकतो. प्रति एक लिटरला आपल्याला अर्धा एम एल असं प्रमाण त्याचं वापरायचं आहे. ते आपण तुमच्या कोणत्याही कांद्यामधील तणनाशकांमध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. ते आपल्या कांद्याला झटका पण बसून नाही देणार, आपल्या औषधाची मात्रा पण ते वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत नक्कीच वाढवेल. तर ते आपल्याला वापरायचं आहे B double E boost I P L कंपनीचं हे वापरायचं आहे. धन्यवाद.